लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या खुलताबाद येथील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी श्रावणाच्या पहिल्या शनिवारी आज लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. श्रावण शनिवार निमित्त मारुतीच्या मूर्तीचा शृंगार बेलपत्रांनी करण्यात आलाय. हिंदू धर्मात श्रावण महिन्यास विशेष महत्व आहे. यात आज पहिला श्रावणी शनिवार असल्याने रात्रीपासूनच येथील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली. दर्शनासाठी छत्रपती संभाजीनगर शहर व संपूर्ण जिल्ह्यातून अनेक भाविक शुक्रवारी रात्रीच खुलताबादच्या दिशेने पायी निघाले. यात शहरातून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय होती. या पायी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी छत्रपती संभाजीनगर ते खुलताबाद मार्गावर ठिकठिकाणी सेवाभावी सामाजिक संस्थेतर्फे चहापाणी व फराळांची व्यवस्था करण्यात आली होती. रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी केली होती. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंगबली की जय, भद्रा हनुमान की जय असा जयघोष करत भाविकांनी मारुतीचे दर्शन घेतले. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फराटे व त्यांचे सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. भाविकांचे सुरळीत दर्शन व्हावे म्हणून भद्रा मारुती संस्थानचे अध्यक्ष मिठू बारगळ, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे व कर्मचारी, पदाधिकारी व स्वयंसेवक परिश्रम घेत आहेत.
लाखो लोकांचे श्रद्धास्थान असलेलं छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद तालुक्यातील श्रद्धास्थान म्हणजेच भद्रा मारुती आज श्रावण निमित्त पहिल्या शनिवारी भाविकांनी मोठी गर्दी दर्शनासाठी केलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे मूर्तीची बेलपत्रांच्या सह सजावट करून शृंगार करण्यात आलेला आहे. सकाळी 4 वाजेच्या सुमारास महाअभिषेक होऊन मूर्तीची पूजा करून महाअभिषेक करण्यात येतो. आपण बघू शकतो कशा प्रकारे भाविकांची गर्दी पहिल्या श्रावण शनिवारी आपल्याला दिसून येत आहे. आपण गुरुजींकडून जाणून घेऊया, मंदिराचे गुरुजी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा प्रकारे मंदिराची सजावट करण्यात आलेली आहे आणि पहिल्या श्रावण शनिवारी भाविकांनी कशी गर्दी केली आहे. गुरुजी नमस्कार. आज श्रावण पहिला श्रावण निमित्त भाविक भक्तांनी मोठी गर्दी दर्शनासाठी केली आहे.
या ठिकाणी शुक्रवार रात्रीपासून छत्रपती संभाजीनगरहून पायी भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि रस्त्यामध्ये विविध प्रकारची भाविकांसाठी करण्यात आलेले आहे. शनिवार दर्शनाची खूप मोठी मान्यता या ठिकाणी आहे, त्यामुळेच या ठिकाणी भाविक भरपूर प्रमाणात दर्शनासाठी येत आहे. सकाळी 4 वाजता या ठिकाणी अभिषेक झालेला आहे. बेलांची सजावट ठिकाणी करण्यात आलेली आहे.
नक्कीच अशा मूर्तीची बेलपत्रासह सजावट करण्यात आलेली आहे आणि पहिल्या शनिवारी भाविकांनी मोठी गर्दी आज भद्रा मारुती येथे केलेली आहे. लाखो जणांचं श्रद्धास्थान असलेलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद शहरातील म्हणजेच भद्रा मारुती आज श्रावण म्हणजेच पहिला शनिवार, पहिल्या शनिवारी भाविकांनी रात्रीपासूनच गर्दी केली आहे. यांच्यासाठी उपाययोजनेसाठी खुलताबाद ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे हे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार. आज पहिला शनिवार आणि पहिल्या शनिवारनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी रात्रीपासून मोठी गर्दी केली आहे, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
श्रावण शनिवारनिमित्त काल रात्री 12 वाजेपासून भद्रा मारुती संस्थान येथे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आज पहिला श्रावण मासाचा पहिला शनिवार आहे, परंतु रात्री मोठ्या प्रमाणावर पायी आणि वाहनाने भाविक येत आहेत. यासाठी आपण मुख्य मंदिर आणि परिसर, त्याचप्रमाणे महामार्गावरील छत्रपती संभाजीनगर महामार्ग आणि फुलंब्री या दोन्ही महामार्गावर फिक्स पॉईंट नेमलेले आहेत.
सर, जी गर्दी होती आहे, गर्दी दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत आहे, यावर पोलीस बंदोबस्त कसा तैनात केलेला आहे, यावर तुमची दुसरी प्रतिक्रिया काय?
पोलीस बंदोबस्तासाठी आपण एकूण 15 अधिकारी, 110 पोलीस अंमलदार आणि सोबतच एक दंगाकाबू पथक आणि बॉम्ब शोधक नाशक पथकसुद्धा येथे तैनात आहे.
नक्कीच हे होते खुलताबाद ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी सांगितले मोठ्या तगडा पोलीस बंदोबस्त इथे तैनात केलेला आहे. श्रावण शनिवारनिमित्त भाविकांनी मोठी गर्दी दर्शनासाठी केलेली आहे आणि यातच हरियाला फाउंडेशनचे अध्यक्ष शुक्ला सर आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याच हाताने आज महाअभिषेक आणि आरती देखील करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार. आज श्रावणमधला पहिला शनिवार आणि शनिवारनिमित्त आज तुमच्या हातानं आरती आणि अभिषेक करण्यात आलेला आहे, त्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मी असाही खूप नशीबवान माणूस आहे. मारुतीराया मला साक्षात प्रसन्न आहे. मारुतीरायाच्या आशीर्वादाशिवाय आणि मारुतीरायाच्या इच्छेशिवाय कुठलीच गोष्ट ही जीवनामध्ये घडत नसते. मारुतीरायाची इच्छा होती की आज माझी आरती, माझ्या हाताने आरती इथं व्हायला पाहिजे. त्यांनी बोलवलं, मी आलो इथं आणि खूप आनंद वाटला, खूप मनातून समाधान वाटलं की पहिल्या शनिवारी अभिषेक करून आरती करण्याचा मान मला मिळाला आणि तो आनंद किती आहे तो मी शब्दामध्ये तुम्हाला नाही सांगू शकत.
सर, दुसरा प्रश्न असा आहे, सहकुटुंब सहपरिवार तुम्ही आज दर्शनाला आलात, तुमची दुसरी प्रतिक्रिया काय?
<laughs> मारुतीराय, मी तेच सांगितलं ना, मारुतीरायाच्या इच्छेशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. मारुतीरायांनी बोलवलं सहकुटुंब, मारुतीरायाची कृपा हरियाली फाउंडेशनवरती सुरुवात होण्याच्या अगोदरपासून आहे आणि आज पण आहे. आज सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये मी प्रवेश करतोय, तर हे सुद्धा कुठेतरी मारुतीरायाच्या इच्छेशिवाय होत नाही. तर त्याच्यामुळे मी मारुतीरायाचरणी हीच प्रार्थना करेल की जसं मारुतीरायाने, भद्रा मारुतीने माझ्या जीवनामध्ये सुख, ज्या जीवनामध्ये स्वप्न होती ती सगळी स्वप्न पूर्ण केली, तशीच सगळी स्वप्न जी आहेत तर विद्यार्थी वर्ग, शेतकरी वर्ग, मजूर वर्ग, सर्वांना उत्तम आरोग्य आणि चांगलं शिक्षण, चांगलं उत्पन्न ह्या सगळ्या गोष्टी मारुतीरायाने दिल्या पाहिजे, हे मी सांगू शकतो.
नक्कीच हे होते हरियाला फाउंडेशनचे अध्यक्ष शुक्ला सर यांनी सहकुटुंब सहपरिवार आज दर्शन घेतलेलं आहे.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.